पहा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आपल्या निवडणुकीमध्ये अनेक इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी होते. सगळ्यांनाच आम्ही त्या ठिकाणी सॅटिस्फाय करू शकत नव्हतो. भारतीय जनता पार्टी आपण पाहत असाल तर खूप मोठी पार्टी आहे. या ठिकाणी आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, मंत्री महोदय भारतीय जनता पार्टी, सत्ता भारतीय जनता पार्टी, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि त्या उत्साहामध्ये प्रत्येकाला वाटतं मला त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली पाहिजे. परंतु 111 उमेदवार फक्त आम्ही देऊ शकत होतो. आम्ही 957 लोकांना उमेदवारी देऊ शकत नव्हतो. नॅचरली त्यांच्यावर अन्याय झाली आम्हालाही मान्य आहे. त्यांना भविष्यकाळामध्ये कुठे ना कुठेतरी आम्ही ॲडजस्ट करू. परंतु ज्यांनी बंडखोरी केली आणि ते बाहेर गेले त्यांना आम्ही निष्कासित करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांना आजपासून त्या ठिकाणी पक्षाच्या भूमिकेमधून बाहेर काढलेलं आहे. पहा, कोणी काय टीका केली काय नाही हा विषय आमचा नाही, परंतु आपण ह्या नवी मुंबई शहरात राहतो. नवी मुंबई शहर एक कॉस्मोपॉलिटन शहर आहे. प्रत्येक जाती धर्माची मुलं त्या त्या ठिकाणी शिकत असतात आणि त्यांना शिक्षण देताना मराठी ही त्या ठिकाणी कंपल्सरी आहे. त्रिभाषिक सूत्र हा शासनानं स्वीकारलेला आहे, केंद्र सरकारनं स्वीकारलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आमची देखील इच्छा आहे की मराठी ही सक्तीची आहेच, परंतु त्याच्याबरोबर रोजच्या जीवनामध्ये देखील त्याला हिंदी इंग्रजी ही आली पाहिजे आणि त्या देखील भाषा ते शिकले पाहिजेत. म्हणून हिंदी ही सक्तीची करण्याची गरजच नाही, ती आहेच ऑलरेडी. पण आमची इच्छा त्या ठिकाणी मराठीबरोबर हिंदी आणि इंग्रजी हे देखील त्या ठिकाणी भाषा त्यांनी शिकाव्यात, जेणेकरून त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये किंवा आणखी पुढे शिक्षणाच्या दृष्टीनं त्यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा होईल. आणि म्हणून मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषा शिकत, परंतु मराठी ही कंपल्सरी प्रत्येक ठिकाणी सक्तीची असेल. शब्दशः घेता खरं म्हणजे ते विषय अतिशय महत्त्वाचे आहेत. हिंदी ही भाषा त्या ठिकाणी शिकली पाहिजे, मुलांना ती आली पाहिजे. मराठी सक्तीची केलेली आहेच, त्याबरोबर आपण जर हिंदी भाषा आणि इंग्रजी भाषा शिकलं तर त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे का? जर आपण त्या ठिकाणी एवढे मोठे मोठे शिक्षण आपण घेतो, त्या शिक्षणामध्ये जात असताना वेगवेगळ्या प्रांतांची लोकं त्या ठिकाणी येतात, त्या त्या प्रांतामध्ये त्या ठिकाणी आपली 100% त्या त्या ठिकाणची भाषाही असू शकते. अशा वेळेला मराठीबरोबर त्या जर भाषा शिकलं तर उत्तम, असं आमचं मत आहे. समज आहे, महानगरपालिकेची निवडणूक ही आपली नवी मुंबई महानगरपालिकेची आहे आणि ह्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये आपण जर त्या ठिकाणी पाहिलं तर सगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी विद्यार्थी आहेत. तुम्ही पहा, त्याच्यामध्ये हिंदी भाषिकी आहेत, मराठी भाषिकी आहेत, काही वेगळ्या साऊथ इंडियन आणि त्या भाषिकी त्या ठिकाणी आहेत. अशा वेळेला आपण हिंदी आणि मराठी किंवा इंग्रजी हा विषय घेण्यापेक्षा मुलांच्या भविष्यकाळाच्या दृष्टीनं काय महत्त्वाचं आहे हे तुम्ही पाहावं आणि त्या दृष्टीनं मराठीबरोबर हिंदी आणि इंग्रजी त्यांनी शिकावं, हा उलट हट्ट प्रत्येकाने ठेवावा अशी माझी अपेक्षा आहे.
सर, तुम्ही काही लोक.